ग्रामपंचायत वयगांव, ग्रामस्थ मंडळ वयगांव आणि गुरुदत्त मित्रमंडळ वयगांव यांच्या संयुक्त विद्यमानं आपण या ठिकाणी किल्ला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या किल्ला स्पर्धेमध्ये अनेक लहान मुलांनी आकर्षक असे किल्ले या ठिकाणी बनवलेले आहेत. हे किल्ले बनवत असताना या गावानं माझी वसुंधरा अभियान 6.0 या अभियानामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि या अभियानामध्ये जल संवर्धन आणि जलप्रदूषण थांबवणं, त्याच्यानंतर वायू प्रदूषण थांबवणं, त्याच्यानंतर भूप्रदूषण थांबवणं, अशा पद्धतीच्या अनेक संकल्पना हाती घेत हे गाव या ठिकाणी या माझी वसुंधरा अभियानामध्ये पुढं चाललेलं आहे किंवा अभियानामध्ये सहभाग नोंदवताना दिसतंय. त्याच अनुषंगानं जी किल्ला स्पर्धा या गावामध्ये घेण्यात आली, या किल्ला स्पर्धेमध्ये सुद्धा प्रकर्षानं माझी वसुंधरा अभियानाच्या संदर्भातले बऱ्याच गोष्टी या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहेत. या संपूर्ण किल्ला स्पर्धेच्या संदर्भामध्ये आणि माझी वसुंधरा अभियानाचा या किल्ला स्पर्धेमध्ये कशा पद्धतीने अंतर्भाव केला गेला या संदर्भात विस्तृत आमचे मित्र संतोष सूर्यवंशी या ठिकाणी बोलतील.
आपल्याला माझी वसुंधरा अभियानाच्या संदर्भात जसं आपल्या गेल्या वर्षभरापासून काम चाललंय, तर पूर्वीच्या काळी किल्ल्यांवर बघा आपल्याला प्लास्टिकची खेळणी बघायला मिळायची. आता ह्या किल्ल्यावर किंवा आपण जे पण परीक्षण करून आलो त्या कुठल्याच किल्ल्यावर आपल्याला प्लास्टिकचं खेळण बघायला मिळणार नाही. जे पण सैनिक असायचे प्लास्टिकचे असायचे ते बघायला मिळणार नाही. दुसऱ्या आपण फटाके विक्री करणाऱ्या जी दुकानं होती त्यांना स्पष्ट सूचना किंवा तसे त्यांच्या लेटरच लावले दुकानावरती की तुम्हाला फटाके बंदी आहे, फटाके विक्री करायची मनाई आहे आणि फटाके विक्री तुम्ही केली तर तुम्हाला दंडात्मक कारवाई पण आहे. त्यामुळं फटाके विक्री झाली नाही किंवा त्याचबरोबर आपण फटाके न वाजवता ही दिवाळी साजरी करतोय. फराळाचं भरपूर खाल्लं पण फटाके नाही वाजवले, मुलांनी फटाक्यांसाठी हट्ट पण नाही केला. तर अशा पद्धतीने आपण वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण वर थांबवलेले आणि तसं काम केलेलं आहे या अभियानाअंतर्गत.
थांबवलं.
त्याचबरोबर किल्ल्यावरती कुठं प्लास्टिकची खेळणी असायची, कुठंतरी आपल्याला मंदिर किंवा घरं बनवायला प्लास्टिकच्या पुट्टे, प्लास्टिकच्या काही गोष्टी कापून त्याचे उपयोग केलेला असायचा, तर तसा यंदा काही केलेला दिसत नाही बघा. एक पुट्ट्यापासून बनवलेली आहे, ती गेट दिसते ती पुट्ट्यापासून आहे. हे छोटे छोटे बोर्ड बनवलेत किल्ल्यावरती, ते पुट्ट्यापासून बनवलेले आहेत. त्याचबरोबर ही मंदिर बनवले बघा, जगदीश्वराचं मंदिर त्यांनी रायगडावरती दाखवले, ते सुद्धा पुट्ट्यापासून बनवलेले आहे. बाजारपेठेच्या जी रचना आहे ती बनवण्यासाठी सुद्धा पुट्ट्याचा आधार घेतलेला आहे आणि त्याला कलर मारलेला दिसतोय आपल्याला. त्याचबरोबर आता ह्या किल्ल्याच्या आजूबाजूची सजावट करण्यासाठी त्यांनी ज्या कुंड्या वापरल्यात त्या प्लास्टिकच्या जरी असल्या तरी त्या पुनर्वापर केलेला आहे त्याचा. टाकाऊपासून टिकाऊ बनवलेल्या ह्या रंगाचे डबे आहेत किंवा कुंडे आहेत, त्यांचा ही झाडं लावण्यासाठी उपयोग केलेला आहे बघा. त्याचबरोबर आतमध्ये ह्याचा पोत्याचे बारदांडाचा उपयोग केलेला आहे थोडासा याच्यासाठी, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ गोष्ट बनवण्याच्या हेतूने यामध्ये बऱ्याचशा गोष्टीचा उपयोग केलेला आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की प्लास्टिक मुक्त संकल्पना मांडत असताना संपूर्ण प्लास्टिक तर आपण वर्ज्य करू शकत नाही, संपूर्ण प्लास्टिक तर आपण बंद करू शकत नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी आपल्या दैनंदिन वापरातल्या प्लास्टिकमध्येच येत असतात, त्यामुळे ते आपण वर्ज्य करू शकत नाही.
नाही,
असं प्लास्टिक जे आपल्या घरामध्ये येतं त्या प्लास्टिकचा एकतर संकलन करायचं किंवा जे संकलन करण्याच्या पलीकडे प्लास्टिक असेल त्याचा पुनर्वापर करायचा, टाकाऊपासून काहीतरी वेगळं त्याचं बनवायचं, आकर्षक असेल, कुंडी असेल, फुलदाणी असेल, अशा पद्धतीनं काहीतरी बनवून ते ठेवायचं. अशा पद्धतीनं या ठिकाणी प्लास्टिक मुक्त संकल्पना तुम्ही मांडताय. या व्यतिरिक्त आणखी काय सांगायचं?
प्लास्टिक मुक्त किंवा प्लास्टिकचा पुनर्वापर केलाय बघा. आता हे डबे आहेत, हे बघा, हे पनीरचे डबे आहेत, स्ट्रॉबेरीसाठी वापरले जाणारे पनीरचे हे डबे आहेत. त्याच्यामध्ये पानफुटीचं झाड लावलेलं आहे आणि त्याचा कुंडी म्हणून उपयोग केलेला आहे या ठिकाणी.
बरोबर,
म्हणजे हीच चांगल्या पद्धतीनं ही राबवलेली संकल्पना आहे गावात ठिकठिकाणी. त्याचबरोबर इथे एक खाऊचा डबा आहे काहीतरी, त्याला त्याचं तळ बनवण्यासाठी उपयोग केलाय बघा. अशा पद्धतीनं ही संकल्पना जी माझी वसुंधरा अभियानाची जी संकल्पना आहे, त्याच्यात राबवलेले विविध उपक्रम, प्लास्टिक मुक्तीची संकल्पना ही प्रकर्षानं प्रत्येक ग्रामस्थामध्ये, प्रत्येक लहान मुलामध्ये या ठिकाणी रुजलेली आपल्याला बघायला मिळेल.
धन्यवाद. वसुंधरा अभियान आणि त्या अभियानांतर्गत घेण्यात आलेली जी किल्ले स्पर्धा आहे त्याचाही अंतर्भाव या ठिकाणी या माझी वसुंधरा अभियानामध्ये करताय. खूप छान पद्धतीनं हा किल्ला बनवलाय. आता आपण याच ठिकाणी थांबूया. धन्यवाद.